तो फोटो कोणाचा?
वेटलिफ्टर कर्णम मल्लेश्वरी, तिच्यावानी व्हायचं होतं मला, म्हणून तर हे असं उचलणं आदळणं लय आवडतंय मला, जमतंय.
मी कधी कुणाचं पैसे बुडवल्यात का? तुमचं पैसे बुडवल्यात का?
चिकन टिक्का मसाला.
बोलायला प्रॉब्लेम येतोय ना जरा.
तुझ्या बाबतीत फार कंप्लेंट्स आहेत गेस्टच्या, त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यायला लागतोय.
हे पोरा, अरे काय करतोस तू?
मी प्रॅक्टिस करत होतो.
काय व्हायचंय काय?
मिस्टर इंडिया हे हँडसम पोरांची स्पर्धा असते ना, त्याच्यात.
तुझ्यासाठी माझ्याकडे एक चांगलं काम आहे.
चांगले पैसे मिळणार असतील ना वस्ताद तर मी करायला तयार आहे. फक्त जे काय करायचं ते पुण्यात, इथं नाही. म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही लई धंदे केले आणि सगळे धंदे यांचे बुडाले. हा, आणि तुमच्याबरोबर ज्यांनी धंदे केले ते बी बुडाले. हा,
ह्या येळेला आपला धंदा असा टना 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 उडणार आहे बघा. आणि ब- आपण जी व्यायामशाळा करणार आहे.
व्यायामशाळा नाही हो, जिम.
मग आपल्या जिमचं नाव तू सांगितल्याप्रमाणे एकदम व्यवस्थित झाली बघ जिम.
जिमला या, सिक्स पॅक्स बनवा.
म्हणजे बायकांना पण एकदम भारी व्यायाम करता येईल.
हा,
पण म्हटलं तसं सगळे फिट.
जाहिरात देऊन टाका.
काय बी करून लक्ष्मी आली पाहिजे.
Hello.
शर्यतीतल्या बैलावानी उधळले जणू.
Hey dudes.
या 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 या, तुमचं स्वागत आहे आमच्या जिम मध्ये.
Thank you. Is this a new gym?
हा
येस,
मी बघू शकते
काय?
Gym? Of course.
या ना, या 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 या
या मॅडम,
हां.
या
या इकडे.
या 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 या.
हो,
सदा दाखव, सांग सांग त्यांना, समजतं सांग.
Madam, dumbbell section
हा,
नाईस.
तिकडे सगळ्या मशीन्स आहे.
Very nice. आणि ते ते वाला आहे?
हा, ते मागच्या साईडला आहे.
हो, ओके ओके.
खरं सांगू का मॅडम, तुम्ही ना पहिलेच मेंबर आहात आमच्या जिमचे.
Oh really?
अहो मॅडम, याला गंमत करायची इतकी सवय आहे ना, लय सवय आहे बघा. अहो आमच्या जिम मध्ये बत्तेचाळीस मेंबर आहेत, बत्तेचाळीस. मग हा या, तुम्हाला जिम दाखवतो या.
बत्तेचाळीस. नाही, खरं बरंच झालं. म्हणजे ह्या अख्ख्या एरियात ना जिमच नव्हती. खूप चांगलं केलं तुम्ही सुरू केलं, पण कोणीच दिसत नाहीये.
अ?
मग नवीन मेंबरला किती डिस्काउंट देणार? हे म्हणजे पहिल्या मेंबरला किती डिस्काउंट देणार तुम्ही?
तुमची काय ऑफर आहे?
हे मला असं वाटतं की तुम्ही चांगला डिस्काउंट द्यावा मला.
मॅडम या, आपण बोलू या या
या.
कसं आहे ना मॅडम, आमची जिम एकदम बायकांसाठी म्हणजे एकदमच छान आहे बरं का. ये पहा, इथं लेडीज स्पा आहे, एकदम बायकांना एकदम भारी वाटतं. या आपण बोलू या. मी सगळं सांगते तुम्हाला बघा.
हम्म.
म्हणजे कसं आहे, अं, आमचं ना पॅकेज वगैरे सगळं ठरलेलं आहे.
हम्म.
ते बघा, आता तुम्ही जर दर महिन्याला पैसे भरले तर तुम्हाला हजार रुपये भरावे लागतील आणि एकदम वर्षभराची मेंबरशिप घेतली तर तुम्हाला फक्त आठ हजार रुपये, अं, म्हणजे चार हजार रुपये वाचताय मॅडम तुमचे.
हम्म. आणि डिस्काउंट?
डिस्काउंट धरूनच सांगून राहिले मॅडम मी तुम्हाला. बघा ना, चार हजार रुपये वाचताय तुमचे.
नाही, बरोबर आहे, पण काय आहे ना, माझ्या एरियात खूप ओळखी आहे. मी तुम्हाला भरपूर नवीन मेंबर्स आणून देऊ शकते.
ते सगळं बरोबर आहे मॅडम, पण आता आम्ही पण आमचं पॅकेज ठरवलंय की नाही, आम्हाला पण.
अहो कोमल वहिनी थांबा. अहो काय करताय तुम्ही, जरा बोलणे घ्या. बोला मॅडम, किती डिस्काउंट पाहिजे तुम्हाला?
Fifty percent at least.
दिला.
हा?
हा?
Wonderful, thank you.
पण मॅडम तुम्हाला आमचं काम करावं लागणार, आमच्या जिमला मेंबर आणून द्यायचा.
हां, नक्की, डन, हंड्रेड पर्सेंट. चला, येऊ मी आता.
थांबा ना मॅडम, काही आणतो मी. थ- थ-
थंड थंड गरम असं म्हणायचे त्याला.
हा.
ओ नाही, thank you thank you, मला आता काहीच नको. फक्त मला एक सांगा, तुमच्या तिघांपैकी मला ट्रेनर कोण असेल?
मी मी
मी madam.
Okay, thank you, bye.
हा चल.